बघतो त्या जरासं काय.
हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण इडली डोसे असे भरपूर प्रकारे खाल्लेले आहेत. आता बघा, मी वेगळ्याच पद्धतीने करणार आहे. एकदम मऊ लुसलुशीत असे होतात. तर पहा, त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आपला घरचा जो तुम्ही खाता घरी रोज तो, हा माझा इंद्रायणी आहे, मी रोज खाते घरी तो. तर हे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, मी धुवून घेतलेला आहे. आणि हे पहा, आता थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, सुकंच खोबरं आहे. आणि पाणी गरम करून घेतलेलं आहे. पहा, हे पहा, चांगलं असं पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक केलेलं खोबरं घालायचं, सुकं खोबरं आहे आपलं. असंच पाण्यामध्ये भिजून द्यायचं आहे ते. आणि मग हेच पाणी आपण त्या तांदळामध्ये घालणार आहोत खोबऱ्यासकट. आणि ज्या वाटीने मी तांदूळ घेतले ना, त्याच वाटीने सगळे आपल्याला मापं घ्यायचे आहेत. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्याच्यात बघा, पाव वाटी मी पोहे घेतलेले आहेत, ते एकदा धुवून घेते आता. तर हे पहा, आता हे पोहे पण आपण याच्यातच घालणार आहोत. हे पहा, आता हे झाकून ठेवायचे, मस्त असे झाकून ठेवायचे. आता आपण पुढील चटणीची तयारी करून घेऊया. तोपर्यंत आपण हे भिजून द्यायचं असंच. तर हे पहा, आपण आता ना चटणीची तयारी करणार आहोत. तोपर्यंत आपलं ते डोशाचं भिजतंय. आता पहिला कांदा चिरून घेऊया. छान अशी वेगळी मस्त अशी साऊथ टाईप आपण चटणी बनवणार आहोत. त्यासाठी हा उभा कांदा चिरून घ्यायचा आहे. एक कांदा घेतलेला आहे मी. टोमॅटो पण चिरून घ्यायचा आहे, थोडा बारीकच चिरून घेते, म्हणजे पटकन मऊ पडेल टोमॅटो. हे पहा, आता सगळं चिरून झालेलं आहे. आता कढई मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आणि हे पहा, आपली कढई गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे.
हे पहा, तेल गरम झालेलं आहे. थोडं मोहरी घालू, एक चमचा मूग डाळ घालायची आहे, 1-1.5 चमचा चणा डाळ घालायची आहे. छान असं तेलात परतून घ्यायचं आहे. मिरच्या घालायच्या आहेत, मग कांदा घालायचा आपण उभा चिरलेला. कांदा आपल्याला जास्त लाल वगैरे काही करायचं नाही आहे, फक्त कच्चेपणा घालायचं, म्हणजे ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ह्या डाळी पण जास्त असं हे करायच्या नाही आहे. आता टोमॅटो पण घालून घेऊया. ह्या डोशाबरोबर आहे ना खूप छान लागते ह्या प्रकारची चटणी. तुम्ही टोमॅटो सॉस पण खाऊ शकता त्याच्याबरोबर. आता टोमॅटो घातलं म्हणजे मीठ आलं लगेचच घालायला, म्हणजे कसं होतं, मीठ घातलं ना पटकन टोमॅटो मऊ होतो. चवीनुसार मी आत्ताच मीठ घालून घेतली आहे. थोडीशी हळद घातली चिमूटभर. तर हे पण झालेलं आहे. आता थंड करून मी मिक्सरमध्ये फिरून घेते. आता गॅस बंद केलेला आहे. तर हे बघा, चटणी अशी बारीक करून झालेली आहे. एक आता वाटीमध्ये काढून घेते. तर हे पहा, ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, छान असं तडतडू द्यायचं आहे आपल्याला.
हे पहा, जिरं मोहरी तडतडलेली आहे, याच्यातच कढीपत्ता घालायचा आहे. हे पहा, आपली फोडणी तयार झालेली आहे. आता चटणीवर घालून घेऊया. आता चटणीवर घालून घेऊ. आता आपली चटणी तयार झालेली आहे बघा, किती छान अशी. आपल्या ह्या नाश्त्याबरोबर खूप छान लागते ती. तुम्ही नक्की नक्की एकदा अशी चटणी करून पहा. आता चटणी तयार झालेली आहे. आपण आता हे तांदूळ भिजत घालून 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत चटणी करेपर्यंत. आता हे पहा, आता हे आपण पाणी काढून टाकू. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. आता हे तांदूळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. मस्त असे आपले भिजलेले आहेत. आता हे सर्व असे काढून घ्यायचे. पोह्यांनी काय होतं, मस्त असा मऊपणा येतो आपल्या नाश्त्याला. आता हे सर्व तांदूळ मी यात घालून घेते. तर हे पहा, आता ही ज्या वाटीने तांदूळ घेतला तेवढं एक वाटी पाणी वापरायचं बारीक करण्यासाठी. हे थोडं थोडं घालून मी आता त्याची पेस्ट करून घेते, बारीक करून घेते. तर हे पहा, एकदम पेस्ट करून घेतलेली आहे बारीक अशी. बरोबर एक वाटी तांदूळ आणि एक वाटीच पाणी वापरायचं आहे, म्हणजे परफेक्ट प्रमाण होतं. छान असं झालेलं आहे. तर हे पहा, आपलं सगळं बॅटर दोन बॅचमध्ये करून मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि बघा, ह्या पद्धतीनेच झालं पाहिजे. आपलं सगळं प्रमाण व्यवस्थित ठेवलं ना, सगळं व्यवस्थित परफेक्ट असे आपले तयार होतात. आणि बघा किती पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. खोबरं आणि पोह्यांमुळे ना खूप छान अशी त्याला चव येते. आता चवीनुसार मीठ घातलंय. आपला खायचा सोडा घालून घ्यायचा आहे, नाहीतर तुमच्याकडे इनो असेल ना तर इनो पण तुम्ही घालू शकता. त्या सोड्यावर थोडंसं चमच्याभर पाणी घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. तुम्ही याच्यात थोडंसं दहीसुद्धा 2 चमचे घालू शकता, त्याने अजून अजून मऊ लुसलुशीत असे होतात. आता हे बघा, आपलं झालेलं आहे. आता मी तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे.
व्यवस्थित मिक्स पण झालेला आहे आपला आता सोडा. आता याला मी जरा दुसरा मोठा चमचा घेते, म्हणजे सर्व एकाच मापाने होतील. हे बघा, असा हा चमचा. चला, आता तवा गरम झालेला असेल. हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. त्याला आता तेल लावून घेऊ. नॉनस्टिकचा तवा असेल ना तर तेल लावायची पण गरज नाही आहे. माझा तो खराब झालेला आहे, त्यामुळे मी हा तवा घेतलेला आहे. थोडंसं आपलं तेल लावून घ्यायचं नाही म्हणून थोडंसं. आता पहा, त्याच्यावर मी एकच चमचा घ्यायचा आहे आणि खूप पातळ नाही करायचं आपल्याला, थोडंसं फिरून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं ठेवून मग दुसऱ्या साईडने पलटून घेऊ. तर हे पहा, हे बघा, सहज निघतंय. पहा, किती छान असे आपले डोसे तयार होतात. आता सर्व डोसे ना मी असेच बनवून घेणार आहे. तुम्हाला दाखवते किती मऊ लुसलुशीत असे होतात. तुम्हाला जर माझी डोश्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तांदूळ पण भिजत घालायचे जरूरत पडत नाही अगोदर, झटपट होता, जेव्हा वाटेल तेव्हा आपण हे करू शकतो हा नाश्ता. हे पहा, झालेला आहे आपला छान असा. बघा किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. तुम्हाला मी हातात धरून दाखवते बघा. आता सगळे मी असेच बनवून घेते. हे पहा, आपले डोसे 4-5 डोसे करून घेतलेले आहेत. बघा कसे छान आणि मऊ लुसलुशीत आहेत फार एकदम. हे पहा, एकदम मऊ लुसलुशीत असे आपले हे डोसे तयार झालेले आहेत.